नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. 5 वर्ष जेव्हा एखाद्या व्यक्तीला जॉब नसतो आणि 5 वर्ष ती व्यक्ती तोच तोच प्रश्न तुम्हाला विचारते आहे, तर तुम्ही काय कराल? हाच एक प्रश्न आहे आजचा. कारण की माझ्या ओळखीमध्ये एक तरुण आहे आणि गेली 5 वर्ष त्याला जॉब नाही आहे आणि त्यामुळे तो घरी आहे आणि तो दर 1 महिन्याने 2 महिन्यांनी मला SMS करतो, सांगतो की अजून जॉब लागला नाही, लागला नाही, मी काय करू शकतो. असे अनेक जण आहेत की जे जॉब मिळण्यासाठी स्ट्रगल करत आहे पण त्यांना जॉब मिळालेला नाही आहे किंवा मधल्या कालावधीमध्ये जॉब गेलेला आहे तो अजून मिळालेला नाही आहे. तर मी त्या मुलाला सांगितलं की 5 वर्षामध्ये माणूस ग्रॅज्युएशन पूर्ण करतो. 11वी ते ग्रॅज्युएशन 5 वर्ष असतात, ग्रॅज्युएशन पूर्ण करतो. आपल्याला जर जॉब मिळत नाही आहे तर आपण संधी निर्माण करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि ही गोष्ट खरंच आहे, कारण की आमच्या बाबतीमध्ये देखील आम्हाला असं नाही ना की लगेच शिक्षण पूर्ण झालं आणि लगेच काहीतरी जॉब मिळाला किंवा लगेच काहीतरी बिझनेस सेट झाला. तर तुम्हाला स्ट्रगल करावं लागतं आणि स्ट्रगल करण्यासाठी आजूबाजूला ज्या ज्या गोष्टी घडतात त्या त्या गोष्टींचा विचार करावा लागतो, त्या आत्मसात कराव्या लागतात, त्याचा विचार करून आपल्या स्वतःला डेव्हलप व्हावं लागतं आणि नंतरच त्या गोष्टी साध्य होत असतात. तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं आहे की आपण जॉब मिळण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेच, पण ती गोष्ट मिळत नसेल, मग जॉब असेल किंवा अजून काही गोष्ट असेल, तर आपण दुसऱ्या बाजूने देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. Plan A, plan B, plan C, plan D सगळे तयार करा. मी काय काय करू शकतो याचा विचार करा. मला जर ह्या गोष्टी नाही मिळाल्या तर मी अजून कोणत्या गोष्टीमध्ये प्रगती करू शकतो का, हा देखील विचार करणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मी त्या मुलाला हीच गोष्ट बोललो की तू प्रयत्न का नाही करून बघितले दुसऱ्या बाजूने किंवा करायला हवे होते. तर तो म्हणतो की नाही, मला वाटत नाही की मला काय मिळेल म्हणून किंवा काय होईल म्हणून. म्हटलं हे वाटणं न वाटणं याच्या पलीकडे आपलं पोट भरणं असतं. कारण की प्राणी बघा, त्यांना एखादी गोष्ट हवी असेल तर ते स्ट्रगल करतात, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत स्ट्रगल करतात. त्या स्ट्रगलने मिळत नाही तर ते वेगळ्या पद्धतीने संघर्ष करून ती गोष्ट मिळवतात, पण ते मिळवतात. हेच अनेक लोकांच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. जर समजा मी एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि मला त्या क्षेत्रामध्ये जॉब मिळत नाही आहे, तर मला तिथे अडकून न राहता अजून वेगळं काय करता येईल का, हा देखील विचार करणं तितकंच गरजेचं आहे. आपण 21व्या शतकामध्ये राहतो आहोत, 25 वर्ष निघून गेले, 2025 आलेला आहे. अशा वेळेला आपल्यासमोर संधी देखील तितक्याच आहेत. पूर्वी असं होतं की एखाद्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतल्यानंतर आपण त्याच क्षेत्रामध्ये नोकरी करावी लागत होती, आज तसं नाही आहे. तर यासाठी मी त्या मुलाला तेच सांगितलं का सतत जॉब नाही आहे, जॉब नाही आहे, नोकरी नाही आहे, नोकरी नाही आहे हा विचार करण्याबरोबर तू ह्या 5 वर्षामध्ये जर एखादं काही शिकला असतास किंवा तू एखाद्या ठिकाणी साधं जॉबला जरी लागला असतास तरी देखील तू आत्तापर्यंत प्रगती करू शकला असतास. त्यामुळे मी सगळ्यांना खरंच विनंती करेल का तुम्ही अट्टाहास सोडून द्या. आत्ताची गरज काय आहे, मी काय काय करू शकतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की मला सर्वाईव्ह करायचं आहे याचा विचार करणं फार गरजेचं आहे. सगळ्या तरुणांना आणि विशेष करून मधल्या कालावधीमध्ये नोकऱ्या गेल्या आहेत त्यांना देखील मी हे सांगेल का असं समजा की जीवनाची परत सुरुवात करा, कारण की आपल्यासमोर अनेक आव्हानं आहेत आणि ती आव्हानं पूर्ण करायची असतील तर आपल्याला अपडेट राहावं लागणार आहे, आपल्याला अपग्रेड व्हावं लागणार आहे, नाहीतर आपण तिथेच अडकून पडू. कारण की आजचा जमाना प्रकर्षाने झपाझप पुढे चाललेला आहे, तंत्रज्ञान बदलतं आहे. म्हणून मला असं वाटतं की अनेक जण असे असतील की ज्यांना जॉब नाही आहे किंवा ज्यांना एखाद्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे पण संधी मिळत नाही आहे, तर एकतर क्षेत्र जे आहे ते बदला किंवा तुम्ही तुमच्या संधी निर्माण करा. आपल्याला जेव्हा संधी मिळत नाही तेव्हा संधी निर्माण करणं आपल्या हातामध्ये असतं. ती कशी असतं हे आपण कोणत्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. दिनांक 18 ते 20 जानेवारी 2025ला आपण हनुमान चालिसा या विषयावरती अर्थ आणि त्याच्यातून आपलं व्यक्तिमत्व विकास कसा होईल याविषयीचं 3 दिवसाचं झूम लाईव्ह सेशन घेत आहोत. याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा. हनुमानाने कशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये एक बेंचमार्क निर्माण केला, कसं स्वतःचं व्यक्तिमत्व छान डेव्हलप केलं आणि आजही तो आपल्या सर्वांवरती कसा प्रभाव पाडतो आहे हे सगळं त्याच्यामध्ये असणार आहे. आपलं व्यक्तिमत्व विकास कसा करायचा याचा विचार आपण त्याच्या माध्यमातून करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपला स्वतःबद्दल खूप चांगला आणि पॉझिटिव्ह विचार करा. धन्यवाद.